गणपती बाप्पा येत आहेत तर त्यांच्या स्वागताची तयारी सगळीकडे चालू आहे. तर आपली सुद्धा तयारीला सुरुवात झालेली आहे. तर त्याच्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक दाखवायला सुरुवात केलेली आहे. तर तशातलाच आज एक प्रकार तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तो म्हणजे गव्हाच्या पिठाचे मोदक. तर सगळ्यात अगोदर तर आपल्याला काय करायचंय, गव्हाच्या पिठाचे मोदक म्हटल्यानंतर अर्थातच गव्हाचं पीठ तर येणारच आहे, पण डायरेक्टली गव्हाचं पीठ टाकायचंय का नाही, तर त्याची पूर्वतयारी म्हणून इथं मी खोबरं घेतलेलं आहे, खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते अगोदर आपण भाजून घ्यायचंय. छान खमंग असं आपलं हे खोबरं भाजलेलं आहे, काढून घ्यायचं. खोबरं भाजलेलं आहे. आता खोबऱ्यानंतर आपल्याला भाजायची आहे खसखस. खसखस आहे ना, कुठलाही मोदकाचा प्रकार असू देत, खूप जास्त महत्वाची आहे, कारण की छान अशी चव येते या खसखशीमुळेच. हलकी अशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची. याच्या पुढची आपली स्टेप आहे ती म्हणजे ड्रायफ्रुट्स. तर आता ड्रायफ्रुट्स पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण तरीही छान अशी चव येते या ड्रायफ्रुट्समुळे. इथं मी काजू बदाम घेतलेले आहेत, अगदी एक दोन दोन चमचे घेतले आहेत आणि त्याचे छान असे काप करून घ्यायचे. तर याच्यामध्ये मी एक चमचा तूप टाकून घेते. ड्रायफ्रुट्सचा स्वभाव आहे ना तो थोडासा नाजूक असतो, त्याला खूप जेंटली हाताळावं लागतं. खूप जास्त ह्याला करपवायचं नाही किंवा डार्क करायचं नाही, नाहीतर मग काय होतं याचा फ्लेवर बिघडतो. ड्रायफ्रुट्सचा फ्लेवर बिघडला नाही पाहिजे, आहे तोच राहिला पाहिजे, फक्त हलकासा क्रंच त्याच्यामध्ये आला पाहिजे. आता आपल्याला सगळ्यात आपली फायनल स्टेप जी आहे ती करायची आहे, ती म्हणजे हे गव्हाचं पीठ भाजायचंय, जे की आजच्या रेसिपीमधला आपला मेन इन्ग्रेडियंट आहे. इथं आपण दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला तर पॅनमध्ये तूप आहे तर त्याच्यामुळे मी तूप टाकत नाहीये, पण जशी जशी आवश्यकता लागेल तसं तसं आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून तूप टाकून घ्यायचंय आणि छान खमंग अशी ही कणिक भाजून घ्यायची आहे. हे मोदक करत असताना ना ह्याची चव पूर्णपणे या स्टेपवरती अवलंबून आहे. हे पीठ तुम्ही किती व्यवस्थित लो फ्लेमवरती आणि खमंग भाजताय ना त्याच्यावरती याची चव अवलंबून आहे. म्हणजे बघा ना, खरं तर घरातलं अन्न आणि बाहेरचं अन्न याच्यामध्ये हाच खूप मोठा फरक असतो. ज्यावेळेस आपण आपल्या माणसांसाठी करत असतो ना तर त्यावेळेस त्याला जेवढा वेळ लागणार आहे ना तेवढा वेळ आपण देतो, कारण की आपलं म्हणणं काय असतं की बाबा माझ्या घरातली माणसं हे खाणार आहेत तर त्यांना चांगलंच गेलं पाहिजे. तर तशाच पद्धतीने एक छान असा उपक्रम मी सुद्धा हाती घेतला आहे आपल्याच घरच्यांसाठी, म्हणजे तुमच्या सगळ्यांसाठी. आपण उन्हाळ्यामध्ये मसाला विकला, पण आता सध्या मसाल्याचा सीझन नाहीये, त्यामुळे मी आता सध्या लाडू विकतीये. तर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटचे लाडू आहेत, डिंकाचे लाडू आहेत, शेंगदाण्याचे लाडू आहेत आणि त्याला खूप छान आणि भरघोस असा प्रतिसाद मला मिळालेला आहे. जवळजवळ आपण साडेआठशे ते नऊशे किलो लाडू विकलेले आहेत अगदी अडीच महिन्यामध्ये आणि माझ्यासाठी ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
आपण हे लाडू तयार करताना तर ज्यांनी ज्यांनी हे लाडू खाल्लेले आहेत त्यांना याची चव अर्थातच नक्कीच माहिती आहे की कशा पद्धतीचे लाडू मी तुमच्या सगळ्यांसाठी देतेय. पण जर तुमचा मुलगा, मुलगी किंवा इतर आणखीन कोण तुमच्यापासून लांब असतील किंवा तुमचं वय झालेलं आहे, तुम्हाला काहीतरी पौष्टिक खायला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आणि वय झालं नसेल तरी सुद्धा अगोदरच खाऊन घ्या, म्हणजे डॉक्टरांकडे जायची वेळ येत नाही. तर तुम्हाला जर हे लाडू ऑर्डर करायचे असतील ना तर स्क्रीनवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्याचा नंबर देते, त्याच्यावरती फक्त हाय करा, तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. इथं तुम्ही बघू शकता पिठाचा रंग हलका असा बदललेला आहे. सुरुवातीला आपण जेवढं तूप टाकलं होतं ना तेवढंच तूप आहे. आता मी याच्यात थोडंसं तूप टाकून घेते, साधारण एक दोन ते तीन चमचे तूप टाकून घेऊया. हलवून घ्यायचं. बघताय ना किती छान अशी ही कणिक भाजली गेलेली आहे, अजिबात कुठेही पांढरेपणा नाहीये, मस्त खमंग अशी तांबूस रंगावरती ही कणिक भाजली गेलेली आहे. आता मी काय करते, गॅस बंद करते आणि इथं आपण हे जे खोबरं छान मस्त खरपूस भाजून घेतलं होतं ना ते असं हाताने क्रश करायचं. ताटामध्ये आपण ही कणिक काढून घ्यायची. आता आपल्याला काय करायचंय, याच्यासाठी पाक तयार करायचा आहे. तर इथं मी अर्धा कप गूळ घेतलेला आहे. आता अर्धा कपापेक्षा थोडासा म्हणजे एक दोन चमचे तुम्ही जास्त गूळ घेऊ शकता, पण खूप जास्त गूळ घेऊ नका, नाहीतर मग ते खूप जास्त गोड होईल. आणि अगदी अर्धा चमचा तूप टाकून घेते. याच्यामध्येच साधारण एक चमचा पाणी. आता याचा पाक करून घेऊ. आता इथे ना हे अशा पद्धतीचा गूळ वितळलेला आहे, याचा आपण एक तारी किंवा दोन तारी असा काही पाक केलेला नाहीये, नाहीतर मग मोदक खूप जास्त कडक होतील. थोडंसं पाणी टाकलेलं आहे कारण की ते सॉफ्ट राहिले पाहिजेत. आणि आता आपलं हे जे मिश्रण आहे ना ते याच्यात टाकून घेऊ. मिश्रण टाकल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता हे एकजीव करायचं आहे. असं तयार झालेलं हे मिश्रण आता आपल्याला या ताटात काढून घ्यायचे परत एकदा. मोदक वळवायला घेत असताना सुरुवातीला याला तेल नाहीतर तूप लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असे ते डिमोल्ड होतात. आणि हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच याचे मोदक बांधायला घ्यायचे. हवं तर कोणाला तरी मदतीला घ्यायचं, म्हणजे पटपट काम होतं.
मस्तच. तर अशा पद्धतीनं आपला हा मोदक तयार होतो. मस्त खमंग असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. आणि आपण जेवढं प्रमाण घेतलेलं आहे ना तेवढ्यामध्ये साधारण पंधरा ते सोळा मोदक तयार होतात. जर तुम्हाला एकवीस मोदक करायचे असतील ना तर आपण जे दोन कपाचं पीठ घेतलेलं आहे ना ते तुम्ही तीन कप घ्या, म्हणजे बरोबर एकवीस ते बावीस मोदक होतील तेवढ्या ह्याच्यामध्ये तुमचे. तर आजचे आपले हे खमंग असे आणि पौष्टिक बरं का, पौष्टिक मोदक तुम्हाला कसे वाटले? झटपट होतात आणि खूप जास्त सायास नाही, अट्टहास नाही. आणि करून बघा आणि केल्यानंतर तुमच्या घरच्यांना कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.